हे आहे एबीएन मीडिया नेटवर्क. आपण पाहत आहात युवा मराठा न्यूज, सत्याच्या वाटेवरील एक पाऊल तुमच्यासाठी.
नमस्कार, मी दीपाली पवार. युवा मराठा न्यूजच्या बातमीपत्रात आपले स्वागत आहे. चला तर मग बघूया दिवसभरातील ताज्या बातम्या व ठळक घडामोडी.
मालेगावात प्राध्यापकावर अन्याय, महात्मा गांधी विद्यामंदिर संस्थेकडून जुलमी अत्याचार. वडेल तालुका मालेगाव येथील बापू लुंगा शेलार या विद्यामंदिर कर्मचाऱ्यावर संस्थेत सुमारे एकोणतीस वर्ष इमाने इतबारे सेवा करणाऱ्या या कर्मचाऱ्याला केले पेन्शन व वेतनवाढीपासून वंचित. बापू शेलार कुटुंबियांसह बसले आमरण उपोषणाला. प्रशासनाकडून न्यायाची रास्त मागणी. युवा मराठा न्यूजसाठी ब्युरो टीम मालेगाव. नमस्कार, युवा मराठा न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. तुमचे नाव काय होता?
बापू लुंगा शेलार.
आपलं हे जे आंदोलन आहे हे कुठल्या संदर्भात सुरू केलेलं आहे?
सर, मी अकरा सात पंच्याण्णवला या महात्मा गांधी विद्यामंदिर संस्थेमध्ये नोकरीस लागलो आणि एकतीस पाच दोन हजार चोवीसला रिटायर झालो. आता रिटायर होऊन मला जवळजवळ एकोणावीस महिने झाले, पण अद्यापर्यंत माझा पेन्शनचा प्रश्न संस्थेने सोडवलेला नाही. आणि याच्यामध्ये त्यांनी चूक अशी केलेली आहे की मी अकरा सात पंच्याण्णव लागल्यापासून विद्यापीठाने मला पूर्णवेळचे मान्यतापत्र दिलेले आहेत. संस्था मात्र सेवा पुस्तकामध्ये अर्धवेळप्रमाणे नोंदी करतात. याच्यासाठी मी संस्थेला वारंवार दरवर्षी मी अर्ज करत होतो की तुम्ही ज्या नोंदी याच्यामध्ये सेवा पुस्तकामध्ये करतात त्या चुकीच्या पद्धतीने करतात, तर त्या माझ्या पूर्णवेळप्रमाणे करा, कारण मला विद्यापीठाने पूर्णवेळचे मान्यतापत्र दिलेले आहेत, पण संस्था या संदर्भात कुठलीही कार्यवाही करायला तयार नाही. असं करताना त्याच्यानंतर पुढे अशी एक चूक केली की दोन हजार सहाला सहावा वेतन पाचवा वेतन आयोग लागल्यानंतर सहावा वेतन आयोग लागला. दोन हजार सहाला वेतन आयोग लागल्यानंतर यांनी वेतन निश्चिती करताना दोन हजार सहाला करायला पाहिजे होती, ती चुकीच्या पद्धतीने दोन हजार आठला केली. याच्यामध्ये माझ्या दोन वेतनवाढीचा सुद्धा मोठा तोटा झालेला आहे आणि या संदर्भात सुद्धा मी त्यांना वारंवार अर्ज करत होतो, तरी सुद्धा संस्थेने या संदर्भात कुठलीही दखल घेतलेली नाही.
त्याबाबत तुम्ही वरिष्ठ अधिकाऱ्यांकडे अर्थात शिक्षण संचालक, उपसंचालक यांच्याकडे दाद नाही मागितली?
शिक्षण संचालकाकडे पण अर्ज केले, त्यांनाही मी करस्पॉन्डन्स केला, पण त्यांची त्यांनी यांना या बाबतीत कुठलीही दखल घ्यायला सांगितलेली नाही. त्याच्यानंतर मग मी माझं काम करत राहिलो नोकरीमध्ये असताना. नंतर मग एकतीस पाच दोन हजार चोवीसला मी सेवानिवृत्त झालो. आता सेवानिवृत्त होऊन मला एकोणावीस महिने झालेले आहेत. या एकोणावीस महिन्याच्या कालावधीमध्ये मी वारंवार सुद्धा पेन्शनसाठी अर्ज केले आणि माझा पेन्शन प्रस्ताव हा यांनी मुद्दाम सहा महिने उशिरा पाठवला. जो सहा महिने आधी पाठवायला पाहिजे होता तो सहा महिने उशिरा पाठवला. या संदर्भात सुद्धा मी पत्रव्यवहार केला, तरी सुद्धा त्या बाबतीत त्यांनी मला कुठेही दाद दिलेली नाही. आणि शेवटी आम्ही मग जॉईंट डायरेक्टर कार्यालय, शिक्षण संचालक यांच्या कार्यालयात तेही मला घेऊन गेले. संस्थेचे प्रतिनिधी आम्ही यांच्याशी चर्चा केली. शिक्षण संचालक कार्यालयाने सांगितलं की कुठल्याही कर्मचाऱ्याचे एकच सेवा पुस्तक असतं, तुम्ही दोन सेवा पुस्तक कुठल्या बेसवर केलेले आहेत.
म्हणजे एकंदरीत एका कर्मचाऱ्याचे दोन सेवा पुस्तिका तयार करून फसवणुकीचा प्रकार केलेला आहे.
हो, फसवणुकीचा प्रकार केलेला आहे.
मग त्याबाबत तुम्ही फसवणूक तुमची झालेली आहे असं म्हणून संबंधित संस्था चालक संस्थेच्या विरोधात कुठे पोलिसात तक्रार वगैरे का केली नाही?
पोलिसात तक्रार नाही केली, पण यांना वारंवार मी अर्ज देत गेलो सर.
पोलिसांना निवेदन वगैरे देत गेले.
पोलिसांनी तक्रार केली, पण संस्थेला म्हटलं या संदर्भात अर्ज देत गेलो.
हा निव्वळ फसवणुकीचा प्रकार असताना हे स्पष्ट होत आहे की एका कर्मचाऱ्याला सेवा पुस्तिका, सर्व्हिस बुक हे एकच असते, ते दोन कसे बनवले?
हा हा
मग त्याबाबत तुम्ही दाद मागण्यासाठी पोलिसांकडे तक्रारी दाखल करणं अपेक्षित होतं.
नाही, मग दाद मागण्यासाठी नाही, याच्यासाठी आम्ही जे शिक्षण सहसंचालक कार्यालयात जेव्हा गेलो ना, तेव्हा सहसंचालक साहेबांनीच त्यांना सांगितलं की तुम्ही हे फसवणुकीचं काम असं करू नका, तुम्ही एक काम करा, एक सेवा पुस्तक करा, त्या सेवा पुस्तकामध्ये सगळ्या नोंदी करा आणि त्यांना विद्यापीठाने पूर्णवेळेचे जे मान्यतापत्र दिलेले आहेत त्या पूर्णवेळप्रमाणे नोंदी करा. तुम्ही अर्धवेळच्या नोंदी इथं दाखवतात आणि विद्यापीठाने त्यांना पूर्णवेळचे मान्यतापत्र दिलेले आहे, हे काम तुम्ही चुकीचं करतात, ही दुरुस्ती करून आणा, असं त्यांना सहसंचालकाने संस्था चालकांना म्हणजे त्यांच्या प्रतिनिधींना सांगितलेलं आहे.
आता तुमचं आंदोलन कधीपासून सुरू झालेलं आहे?
कालपासून, एकोणावीस पासून.
बेमुदत आंदोलन आहे.
हो, आमरण उपोषण आहे.
आतापर्यंत कोणी अधिकारी वगैरे येऊन गेले?
आजपर्यंत काय कोणी आलं नाही, फक्त पोलीस डिपार्टमेंटचे माणसं आले आणि त्याच्यानंतर रिपोर्ट घेणारे आपले दैनिक पेपरवाले आले.
ठीक आहे, दिलेल्या माहितीबद्दल धन्यवाद.
हो.
खेडेगाव असो की शहर, प्रत्येक बातमीवर आता आमची नजर. आता युवा मराठा न्यूज चॅनल बनले अधिक खास. रोज रात्री बघा आठ वाजता डेन केबल एकशे त्र्याण्णव आणि एकशे चौऱ्याण्णव.